नमस्कार मित्रांनो, तर बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही. काल एक छोटासा टाकला होता, तर म्हटलं आज व्हिडिओ बनवून टाकावा. तर म्हणजे काय कंटेंट पण नव्हता आणि शेतातले कामं पण नव्हते, घरीच होतो ना, तर त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवला. मध्ये दोन दिवस तब्येत पण बिघडली होती, तर त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवला आणि नंतर पण नाही बनवला. तर आता आपल्या फार्मवर काय चालू आहे बघ सांगतो. तर आत्ता सध्याला टाईम झाला आहे सहा वाजलेत. तर जनावरांना खायला टाकलं होतं चार वाजताच. तर चिमण्या इकडे खातोय, स्टॅलिन खाते आणि सर्जा इकडे, बाकीचे जनावर पण खात आहेत. जनावर आपली तब्येतीने लयच खराब झालेत. तर तब्येतीने खराब झाले त्याचं कारण असं आहे की सध्याला उन्हाळा चालू आहे ना, तर हिरवं खायला काहीच नाही आहे आणि जन जनावरांना हिरवं खायला पण आवडतं आणि तब्येतीला पण मानवतं त्यांच्या. पण सध्याला हिरवं काहीच नाही ना, पाणी नाही त्याच्यामुळं. तर आणि सारखं वैरण वैरण खाऊन कंटाळलेत वैरणला, एकच गोष्ट जास्त दिवस खात नाहीत, त्याच्यामुळे ह्यांच्या तब्येती भरपूरच खराब झाल्यात. तरी ह्याच्यात मी काल ऊस आणला होता, तर सरजापुढे ऊसाची कुट्टी आहे, तर ऊसाची कुट्टी पण काय खात नाहीत पोटभर जास्त, कारण की ऊस पण मन म्हणावं तेवढा टेस्टी लागत नाही, त्याला पाणी पाणी कमी आहे ना, त्याच्यामुळे त्याचे त्याला पण एवढा गोडपणा नाही आणि पाण्याचं प्रमाण जास्त नाही ना, तर त्याच्यामुळे शिळा झाल्यासारखा लागतो, त्याच्यामुळे जास्त आवडीने ऊस खात नाहीत आणि वैरण तर रोज कंटाळलेतच. तर त्याच्यामुळे जनावरं सगळे खराब झालेत. गावरान जनावर पण खराब होत नसतात, पण खातात. आणि जास्त इफेक्ट हा जरशा जनावरांवरती होतो. जरशा जनावरं जास्तच खराब होतात. आपली देशी जनावर तरी थोडेसे मेंटेन राहतात. तरी देवशेनी पण खराब झाली, राणी पण, सगळे खराब झालेत. शुभश्री पण कधी नाही ते खराब झाले, म्हणजे एवढी नाही तरी तब्येत बरी, पण एवढी ती कधी खराब झाली नव्हती, ते एवढी खराब झाली शुभश्री पण. आणि ह्या जरशा गायांना खुराक चालू आहे तरी म्हणजे बऱ्यात. पण जर्शीची वासरं आहेत ना आपले, बगीरा, स्टॅलिन वगैरे, ती बबली, तर हे ना हे लय खराब झालेत, कारण की ह्यांचं खायचं लय अवघड आहे. एक गोष्ट सारखं सारखं खात नाहीत. पाटीत ठेवलं ना तर सांडासांडी पण भरपूर करतात. चिमण्या पण लय कुट्टी वाया लावतो, पण काय करणार, एकच गोष्ट खायला त्यांना आवडत नाही. सर्जा पण खात नाही. सर्जाला तर गोचिड पण झाले थोडे, मध्ये औषध लावलं होतं पण गोचिड पण लय होतात. कोरडं वातावरण आहे ना त्याच्यामुळं, आणि साईडला दगड वगैरे नाही इथं, तर त्याच्यामुळं गोचिड लय होतात. पण आता नंतर आपण काढू हे दगड वगैरे, जेव्हा पैसे येतील ना तर तेव्हा साईडला कोबा वगैरे करून घेऊ आपण. आणि इकडं शेजाऱ्यांचे तर उन्हाळ कामं चालू झालेत, तर ते आता खाली राहणे पण मशागत करतात. तर ह्या मशागतीला उन्हाळ खरडा म्हणतात. तर त्यांनी अगोदर शेत नांगरून घेतलंय आणि आता आवत आणतायत ते. तर त्यांचं आवत आहे ना, लाकडे आवत आहे, तर मला पण काही काम नाही, तर मी तिकडे जाऊन बघतो. तर मी आलो इथे शेतात, तर इकडे बघा कसं लेवल झाले शेताची आणि इकडे नांगरलेलं शेत आहे.
शेतात कसं दगड जास्त आहेत ना, त्याच्यामुळं ढेकळं बनत नाही तिथं मातीचे, तर मोकळी माती झालेली. पिल्ल्या कुठं गेला? काय करतोय घरी? असं आहे, आणि तू आवतावर आलता होय. पिल्ल्याला चांगला होता तो. हा,
गेल्या वर्षीचे बैल पाहिजे. कसली ना पळू दे. मला लय हाणायचं.
<laughs>
आकडा
तुला मग मनाने चालणारे बैल लागते.
आकडत आकडत वळायचं का आकडत नव्हतं, मग ते बांधायचं.
हम्म. तर ही मशागत आहे ना, तर हिला उन्हाळ खरडा म्हणतात. तर बघा इकडं कशी लेवल होते, एकदम शेताची लेवल होते. आणि इकडं पण इकडं नांगरलेलं शेत आहे, तरी उन्हाळ्यात मेहनत करतात. तर म्हणजे काही म्हणतात की ह्याने कार्बन वाढतो, जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन असतो तो. तर तसं काय ही पारंपरिक मेहनत आहे, म्हणजे पूर्वज पण करायचे. उन्हाळ खरड्याच्या दोन तीन पाळ्या तरी आजबांच्या काळात घालायचे. आता काही लोक घालत नाहीत, ज्यांच्याकडे बैल नाहीत, बऱ्याच लोकांकडे बैल नाही राहिले त्याच्यामुळं. तर आपण पण पाळी घालणार, पण कधी आपलं शेत आणखी नांगरलंच नाही. आपलं शेत नांगरल्यावर आपण पाळी घालणार.
आणि तुम्ही हे समोर बैल बघताय ना, हे बैल विक विक्रीला पण आहेत त्यांच्याकडे. म्हणजे ते बैल घेतात, छान सांभाळतात, मोठे करतात आणि मग विकतात. तर हे बैल विक्रीला पण आहेत आणि बैल कामाला पण चांगले आहेत. मी सारखं बघतो ना आपल्या साईडच्या शेतात येतात, तर कामाला पण चांगले आहेत आणि मारत पण नाहीत. आणि दोघांची पण जोडच आहे, हाईटला वगैरे सेम आहेत आणि दिसायला पण सारखेच चांगले आहेत. आणि आवत आहे ना, हे लाकडी आवत आहे, जे आपल्याकडे तर लाकडी आवत नाही, पण ह्यांनी छान मशागत होते लाकडी आवताने. कसं म्हणजे भरीव आवत आहे, वजनाला हलकं वगैरे आणि टिकाऊ पण आहे आणि मेंटेनन्स ह्याला पण आहे आणि लोखंडी आवताला पण आहे. पण ह्यांनी मशागत लई भारी होते, छान होते, शेताची लेवल वगैरे होते. आणि हे बैल पण छान आहेत बरं का ह्यांना, म्हणजे बट्टा वगैरे म्हणतात ना, तर तसं काहीच नाही. आणि चालायला तर तुम्ही बघू शकताय की त्या रोडपासून शेत आहे ना, तर तिथवर ह्यांनी पाळी घालत आणले, तर चांगले चालतायत. आणि उभा राहून आवतंय, आवत जर हलका असतं तर आणखीन जास्त आवत आणलं असतं त्यांनी, पण उभा राहून आवत आणतायत ना, तर एकदम चांगले चालतायत. आणि बैल जुळलेत ना दोन्ही पण? अरे बैल आत्ताच जुळलेत, कधी दोन चार महिने झालं ना जुळलेले? आत्ता एक दोन चार महिने झालं जुळलेत. पण कामाला सगळ्यात चालत आणि कामाची गॅरंटीच आहे सगळी. म्हणजे मी स्वतः बघितलेले सगळे शेती कामं केले त्यांनी. काय म्हणलात? सगळे काम केले आणि तब्येतीने तर बघा एकदम मस्त आहे. आणि जे हे ला आवत बघतो ना आपण, हे जुन्या काळातले बरं का, ह्याची साईडची जी खिळ आहे ना, तर ती पण लाकडीच आहे. आपण लोखंडाच्या खिळा वापरतो, पण ह्या खिळा वगैरे लाकडी, जू लाकडी, सगळे लाकडी दांडे वगैरे आवताचे. ही आवत मशागतीला एकदम बेस्ट आहे, छान आहे. चला आता जातो घरी, थोडं पंधरा वीस मिनिटं थांबलं पण इथं, आता आपलं घर जवळच आहे, तर जातो घरी. आणि हा त्यांचा मुलगा, हो आदित्य त्यांचा मुलगा. तर ते दोघं बापले का आले होते इकडं आवत हाणायला. आणि जे पलीकड मोसंब्याचे शेत बघतो ना आपण आवताच्या पलीकड, तर ते पण ह्यांचंच आहे. तर घरी आलोय. आपल्या सर्जाला बरेच दिवस झालं काम नाही, त्याला काम पाहिजे मग तेव्हा तो खाईल सर्जा. आपलं शेणखत पण टाकायचं राहिले आणि जनावर जास्त असल्यामुळं उखांडा आपला तरी पण मोठा आहे आणि लय फुल भरला आहे. इथं थोडासा समोर खड्डा आहे, हा दोन चार दिवसात भरेल खड्डा, मग उखांडा भरतोय. तर आपल्याला शेणखत पण टाकून घ्यावं लागेल रानात. आणि जनावर बघा आता एवढं फुल न खाताच खाली बसलेत आणि गव्हाणीत खायला तर आहे, म्हणजे आपण खायला ह्यांना फुल टाकतोय, पण तरी पण तब्येत त्यांच्या खराब आहेत, कारण की ह्यांना आवडणं झाले. ऊसाची कुट्टी पण खात नाहीत.
तर बैलगाडी कडव्याची तर सगळी कुट्टी झाली, म्हणजे आपला काटवातला जेवढा कडवा आहे ना तेवढा आणून झालेला आहे सगळा. तर खाली कुट्टी आहे, वरती काही शिल्लक कडवा होता तर तो वरती टाकून दिलाय. तर जसा लागेल तसा वरचा कडबा घ्यायचा, कुट्टी शि नंतरच ठेवायची, लाईट वगैरे नसेल तर. पावसाळ्यात भरपूर प्रॉब्लेम असतो लाईटीचा. ही आपली वृंदा जी पण स्वतः खराब झालेली, खिलरी खराब आहे, सगळेच जनावरं खराब झालेले आहेत. बगरीची आपण जागा बदलली, कारण की तिला जिथं बांधली होती ना तिथं तर तिथं ऊन येत होतं, त्याच्यामुळे तिला सकाळून समोरच्या झाडाची सावली राहते आणि दुपारनंतर ह्या झाडाची सावली राहते, त्याच्यामुळेच तिला इथं आणलं आहे उन्हामुळे. तर तिला पण खुराक आहे, पण तरी पण ती खराब झाली, खायला तरी इथंच आहे तिला कुटी. आणि ह्याच्यात खपरी पेंडा टाकली. तर तुम्हाला दाखवतो की बैलांसाठी म्हणजे जनावरांसाठी, बैलांसाठी आलो हा. पप्पांनी खपरी पेंड आणली, कारण की ह्या पेंडीनी जनावरं जास्त जेवण करतात, म्हणजे पोटभर खातात, त्याच्यामुळे आपण खपरी पेंड आणली. आणि तिची गरजच होती गायांना, कारण की गायांना पण आणि सगळ्याच जनावरांना. तर मी तर सगळ्यांना थोडी थोडी टाकण्याचा प्रयत्न करीन, म्हणजे सगळ्यांना, कारण की उन्हाळा आहे ना, हिरवं काय खायला नाही, त्याच्यामुळे उन्हाळ्यासाठी. तर आपण हरण्याची पण जागा बदलली, तर हरण्याला गंगाच्या पलीकडून ऊन लागत होतं, तर तसं देशी जनावरांना उन्हाने काय होत नाही, पण आपल्याकडे जागा होती त्याला इथं सावलीत, त्याच्यामुळं. आणि थोडं माणसात पण राहतो आपण, इथं बाजूवर कोणी बसलं वगैरे ना तर थोडे माणसांची पण सवय लागते त्याला, त्याच्यामुळे त्याला आणलं इथं सावलीत. वरती कडीपत्त्याला पण चांगले पानं आलेत ना, तर मग तो राहील सावलीत. त्याच्यामुळे ऊन आता कोणाला जास्त लागत नाही आणि देशी जनावरांना उन्हाचं काय होत नाही. ही जी समोर दिसते ना ही बबली वासरू, तरी बबली पण लय खराब झाली. आणि इकडं नांद्या आणि ही कुत्रं, तर हे पण लय खराब झाले, कारण की हे जी सगळी एनर्जी लाकण्यातच जाते, जीभ बाहेर काढून लाकत नाही का, तर एनर्जी त्याच्यात जाते. आणि तो दिवसभर उन्हामुळे काही खात नाही, त्याला फक्त बसायला चिखल पाहिजे आणि पाणी पाहिजे बस. आणि तो खातो पण संध्याकाळीच खाली टाकल्यानंतर खातो, दुपारी खायला टाकलं तरी तो खात नाही. तर त्याची जीभ बघा कंटिन्यू जी तोंड बाहेर राहते ना, तर सगळी एनर्जी त्याची त्याच्यातच जाते आणि खातो कमी, त्याच्यामुळे मोत्याची तब्येत पण बिघडली आहे. आणि म- तो सगळ्यात जास्त मलाच येडवणी करतो, चावतो वगैरे. तर बाकी कोणी आलं ना तर तो तेवढा लाड घालत नाही, मला जास्त लाड घालतो. आणि इकडं गंगा आहे, तर गंगा पण आता दूध कमी देते, कारण की तिला स- आता प्रॉब्लेम एकच आहे की उन्हाळा आहे, हिरवं खायला नाही आणि खायला एकच पदार्थ आहे वैरण, आणि ऊस पण जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे सगळे टोटल जनावर खराब झालेत, जनावर पण खराब झालेत आणि वातावरण पण सगळं भकास झालेलं आहे. कारण की सगळ्या सराउंडिंगला जर बघितलं ना तर लिंब सोडून कुठलं झाड हिरवं नाही, केवळ लिंबच हिरवेत.
नाही तर बाकी रामफळ लिंबुणी वगैरे असं कुठं हिरवं काहीच नाही आहे आणि घास वगैरे काहीच हिरवं नाही, सगळं वातावरण पण भकास झालेलं आहे. आणखीन प्रॉब्लेम हा आहे, तीन महिने प्रॉब्लेम आहे आणखीन, कारण की उन्हाळ्याचा एक महिना जायचा, आता तर मे चालू आहे, मे जायचा, जूनमध्ये प पाऊस पडायचा आणि पाऊस पडल्यानंतर दीड ते दोन महिने लागतं हिरवा चारा यायला. तर आणखीन दोन तीन महिने बरंच अवघड आहे. आणि बगळे तर कंटिन्यू येतच राहतात, दोन चार दोन चार, इथे एक आहे आणि इकडे एक आहे आणि तिकडं पलीकडे एक आहे. गाया पाण्यावर आणल्यात, तरी खिल्लर इकडे वृंदा इथं पाणी पिते. आणि दिवस मावळाचा टाईम झाला आहे, म्हणजे दिवस मावळतोय आणि आता टाईम झाला आहे सहा वाजून पन्नास मिनटं, म्हणजे सात वाजले. तर दिवस ल उशिराच मावळतो. आता मी आहे ना, तर मेपेक्षा जूनमध्ये दिवस उशिरा मावळेल. तर चला गायांचं पाणी पण पिऊन झालंय, आता यांना घरी घेऊन जातो. गंगाला पाण्यावर आणलंय, गंगाला पाणी आणलंय म्हणजे ह्याचा अर्थ आपले सगळे जनावर पाणी पाजून झालेत. गंगाचा लास्ट नंबर असतोय, त्याच्यामुळे सगळे जनावर पाणी वगैरे पाजून झालेत आणि पक्षी पण त्यांच्या घरी चाललेत. दिवस मावळता सगळे आपापल्या घरी जातात. मी पण आता घरी जाणार आहे. तर कामं तर झालेत, कामं तर काहीच नाहीत, फक्त जनावरांचेच काम आहेत. नाही तर आता शेतातले वगैरे काही कामं नाहीत आणि फक्त जनावरांना सकाळी आणि खायला पण कसं टाकायचं जनावरांना, <clears throat> just शेडमधलं घ्यायचं, कुट्टे करायचे आणि टाकायचं, बाहेर कुठं जायचं नाही, काय नाही, काम नाही सध्याला, कामं कमीच आहेत. तर गंगाचं पाणी पण प्यायचं झालंय, तर आता व्हिडिओ इथंच बंद करतो. गंगाला बांधलं की मग कामच झालं, तर आता व्हिडिओ बंद करतो.